आमसभेमध्ये भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश सचिव माऊली भाऊ हळणवर आक्रमक. आज पंढरपूर येथे झालेल्या आमसभेत भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश सचिव माऊलीभाऊ हळणवर यांनी पंढरपूरचे विविध प्रश्न मांडून अधिकाऱ्यांना धरलं धारेवर. पंढरपूर येथे अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालय व्हावं, आमसभेत असा ठराव करावा अशी मागणी केली. तसेच पंढरपूर हे दूध भेसळीचं केंद्र बनत असून यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतंय व शहरातील जनतेला आजार जडतोय. या गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधलं. एकच आरोपी चार चार वेळा सामुदायिक तो तो तोच गुन्हा करतो, याच्यावरती संघटित गुन्हेगारी कायदा अंतर्गत मोका अंतर्गत कारवाई करावी. तसेच अन्न भेसळ प्रतिबंधक अधिकाऱ्यांना या प्रकरणामध्ये सह आरोपी करावा अशी मागणी केली. तसेच पंढरपूर तालुक्यात बारावीच्या परीक्षा केंद्रांवर संस्था चालकांनी राज्यातील इतर जिल्ह्यातून एक एक लाख रुपये घेऊन तातडीचं ॲडमिशन देऊन तीन हजार विद्यार्थी बसवून शाळेतील फळ्यावर सामुदायिक कॉपीचा प्रकार होत असून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी कॉपीमुक्त परीक्षा या योजनेखाली विविध पथके नेमली. शिक्षण विभागाने सदर केंद्रावरती कोणतीही कारवाई केली नसल्याचा प्रश्न मांडला.
एक एक जण बोल.
आपण या अ, सभेचे अध्यक्ष आहात. सर्व आमदार महोदय या ठिकाणी आहेत आणि सर्व जनता पण या ठिकाणी आहे. पंढरपूर येथे अतिरिक्त जिल्हाधिकारी सुरू झाले याकरता आपण या या सभेला ठराव मंजूर करावा अशी विनंती करतो.
ठराव घ्यावा प्रोसिडिंगला.
ऐका, एक मिनिट हा. एक मिनिट मी बोलतो.
ऐका भाऊ, ह्या- ह्याच्या संदर्भात असेल तर
एकच मिनिट घेतो, तू आमचं संपत आहे. आपल्या पंढरपूर हे दूध भेसळीचं केंद्र बनत आहे.
हा.
दूध ही शेतकऱ्यांची प्रचंड मोठी शहरातल्या असेल किंवा शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न निर्माण होतोय. कॅन्सर आपल्या तालुक्यात एकच आरोपी चर्चा गुन्हा करतोय, ज्याच्यावरती मोक्का लागू झाला पाहिजे. या शासनाला सूचना द्या. आणि अधिकारी सरकार करत नाहीत, यांनाही आरोपी केलं पाहिजे. या.
दोन दोन मिनिटं, एक लक्षात घ्या, ऐका, एक जण बोलत असताना बघा, एक जण बोलत असताना एकालाच बोलू द्या, माईक त्याच्या हातात आहे त्याच्या.
दुस- दुसरी गोष्ट एक गंभीर बाब या सर्वांच्या लक्षात आणून देतोय. पंढरपूर तालुक्यामध्ये बारावीच्या परीक्षा झाल्या, यामध्ये अनेक केंद्रावरती तातडीचे ऍडमिशन म्हणून तीन हजार बाहेरच्या रा- ब- जिल्ह्यातील पोरं या ठिकाणी एक एक लाख लाख रुपये घेऊन त्या ठिकाणी अचानक परीक्षेला बसवली आणि डायरेक्ट फळ्यावरती कॉपी देऊन दिली. कारण महाराष्ट्र शासना मा- महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पा- कॉपीमुक्त महाराष्ट्र करण्यासाठी पथकं नेली, अधिकारी नेले, पण आपल्या तालुक्यात कुठेही कारवाई झाली नाही. तीन हजार पोरं बाहेरच्या जिल्ह्यातून अतिरिक्त ठिकाणी संस्था चालकाने बसवलेले आहेत.
हे- हे- हे सगळे प्रोसिडिंगला घेऊ आपण. हे- आमदार साहेब, माऊली, या ठिकाणी बरं झालं, आता मी तीच माहिती घेतली. अं, शहरात तर इथे कुठे सध्या.